सोलापूरच्या पोलीस प्रशिक्षण केंद्रामध्ये मोठी घटना घडली आहे. सुमारे 170 प्रशिक्षणार्थी पोलिसांना अन्नातून विषबाधा झाल्याची माहिती समोर आली आहे. विषबाधा झालेल्यांपैकी 15 जणांवर उपचार सुरू असून सर्व बाधितांना सोलापूरच्या शासकीय रुग्णालयात दाखल करण्यात आलंय. केंद्रात जवळपास 1400 प्रशिक्षणार्थी पोलीस प्रशिक्षण घेत आहेत. काल सायंकाळच्या नंतर सत्रानंतर उलटी, जुलाब आणि मळमळ अशी चिन्ह दिसल्यानं मोठ्या संख्येनं पोलिसांना सिव्हिल हॉस्पिटलमध्ये दाखल करण्यात आले. दरम्यान उपचार सुरू असून अनेकांची प्रकृती आता स्थिर असल्याची प्राथमिक माहिती मिळते.
पोलीस प्रशिक्षण केंद्र सोलापूर येथे सकाळी रुटीनप्रमाणे शेड्यूल 5:30ला सुरू झालेलं होतं आणि जवळपास 6 ते आसपास काही पोरांना मळमळ जाणवल्याने आपण अशातले आपल्या इथं जवळपास 1350 पोरं प्रशिक्षण घेत आहेत. त्यातील जवळपास 170 आपण माहिती घेतली असते, 170 पोरांना मळमळ जाणवत असल्याने आपण त्यांना प्रिकॉशन्स म्हणून सिव्हिल हॉस्पिटलला तात्काळ इथं दाखल केलेलं आहे आणि इथं आणल्यावर त्यातील जवळपास 15 पेशंटला सलाईन लावलेली आहे. बाकी सगळे नॉर्मल आहेत. OPD बेसवर ट्रीटमेंट चालू आहे.